नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्यावर जळणाऱ्या लोकांबरोबर कसे वागावे. मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आपल्या आयुष्यात आपण प्रगती करत जातो तेव्हा आपल्याला असा अनुभव येतो की काही लोक आपल्यावर जळू लागले आहेत, आपला तिरस्कार करू लागले आहेत आणि सगळ्यात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा या लोकांमध्ये घरातलाच एखादा नातेवाईक असतो किंवा मित्र असतो. यामुळे आपला मनस्ताप आणखी वाढतो. अशा लोकांबरोबर कसे वागायचे हे समजत नाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला अशा लोकांसमोर जाण्यासाठी मदत करतील आणि तुम्हाला मनस्ताप होणार नाही. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, खूप त्रास होत असेल तर अशा लोकांना सडेतोड उत्तर द्या. मित्रमैत्रिणींनो, कधीकधी अशी वेळ येते की आपली सहनशक्ती संपते, समोरच्याचं वागणं मर्यादा सोडते. तुम्ही कितीही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत असाल, विषय टाळण्याचा प्रयत्न केला तरीही समोरचा तुम्हाला त्रास देणे थांबवत नसेल. अशावेळी एकच उत्तम पर्याय की सरळ सरळ उत्तर देणे. फक्त इथे एक गोष्ट सांगते की रागाच्या भरात बोलू नका. जेव्हा तुम्ही शांत असाल तेव्हा त्यांना तुमचं म्हणणं स्पष्ट करून सांगा की तुमच्या वागण्याचा खूप त्रास होत आहे मला. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या काही मर्यादा राखून ठेवा. मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात काही मर्यादा राखून घ्या. कुणाच्या किती जवळ जायचं, कुणाला किती गोष्टी शेअर करायच्या, कुणाबरोबर किती बोलायचं, कुणाला किती बोलून द्यायचं, याची काहीतरी स्वतःसाठी लिमिट सेट करून घ्या. शेवटी हे तुमचं आयुष्य आहे. कुणी यावं आणि तुमच्यासोबत कसंही वागावं अशी अवस्था स्वतःची होऊ देऊ नका. यामुळे नेहमी स्वतःची उंची वाढवत राहा. ती कशी वाढवाल तर जास्तीत जास्त ज्ञान संपादन करून. तुम्ही अशा प्रकारे स्वतःची पर्सनॅलिटी ठेवाल तर समोरचा तुमचा अपमान करायच्या आधी दहा वेळेस विचार करेल. मनातल्या मनात जळत राहील हा विषय वेगळा, पण तुम्हाला त्रास देणार नाही. तिसरी म्हणजे अशा जळणाऱ्या लोकांच्या गोष्टी मनावर लावून घेऊ नका. मित्रमैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्हाला चांगली वागणूक मिळत नसते कारण समोरचा तुमच्यावर जळत असतो, तेव्हा हे लक्षात ठेवा की प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये नाही. समोरच्यामध्ये कमतरता आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे म्हणून ते तसे तुमच्यासोबत वागत आहेत. अशा लोकांच्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे अशा लोकांमुळे स्वतःमध्ये बदल करून घेऊ नका किंवा स्वतःला दोषही देऊ नका. चौथी म्हणजे तुमच्यावर जळणारे लोक नेहमी तुमच्या मित्रांमध्ये तुमच्याबद्दल चर्चा करत असतात. मित्रमैत्रिणींनो, हे लोक नेहमी तुमच्या मित्रांबरोबर गप्पा मारत असतात, तुमचे नाव घेत असतात.
त्यामुळे तुम्ही अशा लोकांना धन्यवाद दिलं पाहिजे, कारण ते तुम्हाला प्रसिद्धी मिळून जातात. तुमच्यावर जळणारे तुमचे चाहते वाढवण्यासाठी सुद्धा तुमची मदत करत असतात. त्यामुळे अशा लोकांचा त्रास करून घ्यायचा नाही. त्यांचं काम आहे जळायचं आणि आपलं काम आहे आपलं काम करून आपली प्रसिद्धी मिळवायचं. त्यामुळे अशा लोकांचा विचार डोक्यात सुद्धा ठेवू नका. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.